तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा मी आपल्या शाळेत आलो होतो चहा घेऊन सहजच. तर मुलं खेळतात हे बघा. तर ते बोललेत, दादा 15 मिनटं तरी आमच्यासाठी वेळ काढ, कारण आता मित्रांनो क्रिकेट खेळायला भेटत नाही. हे बघा, इकडे पण मुले आहेत, हात दाखवत आहेत. हाय सर्वांना, हाय मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी मुलांसाठी थोडा वेळ काढणारच आहे, कारण खूप दिवसांनी मला खेळायला भेटणार आहे आज. तर मी थोडा वेळ असं बोललो आहे मुलांसाठी देऊया आपण. तर खरंच खूप काही आठवणी असतात, त्या न विसरण्यासारख्या असतात. तर आपण आता खेळणार आहोत. हे बघा, मी चाललो आहे, तुम्ही पण या. तर मित्रांनो, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. खरंच जुन्या आठवणी खूप काही शिकवतात. तर मित्रांनो, तुम्ही जर शाळेत शिक्षण घेत असाल तर हे दिवस मिस करू नका, कारण शाळेतील लाईफ पुन्हा एन्जॉय करता येत नाही, कारण आपल्याला पुढे जबाबदारी खूप असते. त्याच्यामुळे प्रत्येक जणांना कामासाठी कुठे ना कुठेतरी जावं लागतं. त्यामुळे हे दिवस मिस करू नका, तुम्ही पण नक्की एन्जॉय करा मित्रांनो. तसंच मी थोडा वेळ कामातून काढणार आहे आणि थोडं मुलांसोबत एन्जॉय करणार आहे मित्रांनो. या तुम्ही पण नक्की. तर मित्रांनो, खूप दिवसांनी मी क्रिकेट खेळतोय, कारण मला प्रॅक्टिस नाही, कामातून वेळच भेटत नाही. त्याच्यामुळे आज जमेल की नाही काय माहीत नाही, पण प्रयत्न तर करतो थोडा. हे बघा, बॅटिंग करणार आहे मी. बघूया काय जमतं का मला थोडंफार. बॅटिंग तर एवढी मी करत नाही. तर मित्रांनो, खरंच तुम्ही पण आपल्या शाळेंना भेट द्या आणि मुलांसोबत थोडा वेळ घालवा, कारण जुन्या आठवणी आहेत त्या खरंच खूप काही शिकवून जातात मित्रांनो. तुम्हाला मी मगाशीच बोललो आहे, खरंच खूप मिस होतं लाईफमध्ये. शाळेतले दिवस ते खूप काही एन्जॉय करता येत होतं, पण आता खरंच कामातून वेळच नाही भेटत मित्रांनो. हे बघा, वेळ नाही भेटत म्हणून माझे विकेट गेले. <laughs> तर सॉरी मित्रांनो, खरंच मी काय करू शकत नाही, कारण प्रॅक्टिस नाही मला. विकेट गेले माझी. बॉलिंग तर मी चांगली करणार, कारण बॉलिंग मी कधीच विसरणार नाही मित्रांनो. हे बघा, दादाला बॉल समजलाच नाही आहे.
चार बॉल झाले.
किती काही झालं, प्रॅक्टिस जरी नसली तरी मी माझी बॉलिंग विसरणार नाही मित्रांनो. हे बघा, विकेट गेले दादाची. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.